महाराष्ट्रात कुठेही ज्यांच्या भाषणासाठी ओसंडून वाहणारी गर्दी असते, महाराष्ट्रात मराठीच बोलायचं असा ज्यांचा अट्टहास असतो ते म्हणजे राज श्रीकांत ठाकरे. वजनदार व्यक्तिमत्व, दमदार नेतृत्व अशी ज्यांची ओळख आहे, पण मराठी अस्मितेसाठीच लढणाऱ्या बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सोडून ज्यांचे लाडके पुतणे राज ठाकरे यांनी अगदी खडतर असं पाऊल उचललं आणि आपल्या प्रखर विचारधारेतून मनसे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. मात्र बाळासाहेबांना विठ्ठल मानणारे त्यांचे सर्व गुण आत्मसात करून व्यंगचित्रकार राज ठाकरे यांनी शिवसेना का सोडली असेल? मुंबईत जिथे शिवसेना अगदी प्रबळ होती अशाच ठिकाणी पक्ष उभारून आपल्याच कुटुंबियांच्या विरुद्ध उभं राहण्याचं पाऊल राज ठाकरेंनी का बरं उचललं असेल? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे इतकीच आपली ओळख न ठेवता राज ठाकरे एक तडफदार व्यक्तिमत्व आणि एक उत्तम नेता म्हणून नेमकेच शिवसेनेत उदयास येत होते. त्यांच्या बोलण्यातला स्पष्ट वक्तेपणा, त्यांचं मुद्देसूद बोलणं यामुळे त्यांची लोकप्रियता त्या काळातही प्रचंड होती. बाळासाहेबांचे प्रतिरूप म्हणून लोक त्यांच्याकडे पाहायचे. पण असं काय झालं की राज ठाकरेंनी शिवसेना सोडली? दोन हजार पाच पर्यंत राज ठाकरे शिवसेनेत कार्यरत होते. शिवसेना तळागाळात पोहोचवण्यासाठीच्या कामात ते शिवसेनेची मदत करायचे आणि राजकारणाचे बाळकडू त्यांना आपल्याच घरातून बाळासाहेबांकडून मिळाले होते. सगळं ठीक चालू असताना अचानकच तो दिवस उजाडला जेव्हा राज ठाकरेंनी त्यांच्या राहत्या घरी कृष्णकुंज बाहेर शिवसेना सोडत असल्याची घोषणा केली. प्रचंड लोकसंख्येने लोक आणि मीडिया तिथे उपस्थित होते. एवढ्या लोकांच्या उपस्थितीत राज ठाकरेंनी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी आपण शिवसेना सोडत असल्याची घोषणा केली. पण राज ठाकरे बाळासाहेब ठाकरेंपासून दूर होणार याचं दुःख त्यांच्या डोळ्यात आणि त्यांच्या बोलण्यात साफ झळकत होतं. बाळासाहेब माझे विठ्ठल आहेत आणि माझ्या विठ्ठलासोबत मला काही एक तक्रार नाहीये, पण त्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या काही नालायक लोकांशी माझा लढा आहे, अशा प्रखर शब्दात त्यांनी आपले विचार मांडले. बाळासाहेबांनी आपले पुत्र उद्धव ठाकरेंना शिवसेनेचं कार्याध्यक्ष पद दिलं आणि उद्धव ठाकरेंच्या गटाचा प्रभाव पक्षात वाढू लागला. आणि याच दिवसांपासून राज ठाकरे यांना एका बाजूला पाडल्याच्या चर्चेला उधाण येऊ लागलं होतं. याच काळात नारायण राणे यांनी सेनेतले काही आमदार घेऊन जुलै दोन हजार पाच मध्ये शिवसेना सोडली होती आणि काहीच काळात राज ठाकरेंनी देखील शिवसेना सोडली. पण आपण कोणत्याही इतर राजकीय पक्षात सामील होणार नाही अशी घोषणा राज ठाकरे यांनी केली आणि काहीच दिवसात त्यांचं हे बोलणं सत्यात उतरलं. कारण नऊ मार्च दोन हजार सहा ला राज ठाकरेंनी महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र प्रदेश आणि मराठी भाषा यांना भौतिक व सांस्कृतिक वैभव प्राप्त करून देण्याचं ध्येय मनात ठेवून आपल्या स्वतःच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे या पक्षाची स्थापना केली. महाराष्ट्रात घुसणारे परप्रांतीयांना रोखणे व मराठी माणसांना संधी देणे, महाराष्ट्रातील शाळांमध्ये मराठी शिकवणे अनिवार्य असणे, महाराष्ट्रात सर्वत्र मराठी आणि मराठीच पाट्या असाव्या ही मनसेची मुख्य धोरणे आहेत. दोन हजार आठ ला रेल्वेमध्ये मराठी विद्यार्थ्यांना पूर्ण संधी मिळत नाही याच कारणाने बिहारी परीक्षार्थ्यांना मारहाण करून असू दे की परप्रांतीयांच्या विरोधातलं आंदोलन असू दे, ते उत्तर भारतातून येणाऱ्या नागरिकांच्या लोंढ्याला केलेला विरोध असू दे, या प्रत्येक आंदोलनात मनसैनिकांनी आणि राज ठाकरेंनी जनतेची साथच दिली आणि याचाच परिणाम म्हणून दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत मनसेला लक्षणीय यश मिळालं होतं. मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे इथले एकूण तेरा आमदार निवडून आले आणि दोन हजार बाराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसेला अगदी घवघवीत यश मिळालं होतं. मुंबईमध्ये अठ्ठावीस, ठाण्यात सात, पुण्यात एकोणतीस, पिंपरी चिंचवडमध्ये चार, अकोल्यात एक आणि नाशिकमध्ये मनसेचे चाळीस विजयी उमेदवार होते. यावेळी मनसे शिवसेनेवर ओव्हरकम करणार असं मत अनेकांनी मांडलं होतं. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत कुठेही मनसेची चुणूकही दिसली नाही. मोदी लाटेला समर्थन देऊनही राज यांना काहीच फायदा झाला नसल्याचं दिसून आलं. त्याच्याच पाठोपाठ झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा केवळ एक आमदार निवडून आला होता. दोन हजार सतरा साली झालेल्या मुंबई महानगरपालिकेत सात नगरसेवक निवडून आले खरे, पण पुढे सहाही नगरसेवक शिवसेनेत गेले आणि उरला फक्त एकच. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत मनसेला फक्त एकच जागा मिळाली आणि अशा प्रकारे गरुड झेप घेणाऱ्या मनसेला उतरती कळा लागली. सध्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत मनसेने स्वतःची एकही जागा न लढवता फक्त नरेंद्र मोदींच्या नावासाठी आपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता आणि आता होणाऱ्या आगामी निवडणुकीत स्वबळावर लढणार असल्याचं त्यांनी जाहीरही केलंय. या अशाच वेळोवेळी बदललेल्या भूमिकेमुळे मनसेचं इंजिन पुढे जाणार की तिथेच थांबणार हे आपल्याला निवडणुकीच्या दरम्यान समजेलच. मराठी माणसांच्या हक्कासाठी आणि अस्मितेसाठी एकेकाळी एवढ्या प्रखर कारवाया करणारा मनसे पक्ष सध्या अगदी गायब झाल्याचं दिसतंय. मनसे परत कमबॅक करणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad यूट्यूब चॅनेलला. धन्यवाद.